नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला चलावळ तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरात दिनांक पंधरा रोजन अकॅडमीचे शानदार उद्घाटन ग्रामदार यांच्या हस्ते करण्यात आले यावेळेस फागणे गावाचे माजी सरपंच विलास चौधरी मनोज पाटील नितीन वाणी प्रफुल्ल जाधव शुभम सैनदाने अनिल जाधव स्वप्नील पाटील आधी उपस्थित होते यावेळेस आलेल्या मान्यवरांचे स्वागत इंग्लिश झोन अकॅडमीचे देवेंद्र सेनदाणे जितेंद्र सेंदाने सिद्धार्थ चौधरी विजय चौधरी यांनी केले संभाषण शिकवणारी संस्था इंग्लिश झोन अकॅडमी या संस्थेचा शुभारंभ धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रामदादा पदाने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला या प्रसंगी आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेश पाटील साहेब हे विशेष करून उपस्थित होते या इंग्लिश जोन अकॅडमीच्या माध्यमातून आमचे तरुण मित्र देवेंद्र सर जितेंद्र सैदाणे सर सिद्धार्थ चौधरी सर आणि विजय चौ चौधरी सर यांनी अत्यंत चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना इंग्रजीचं ज्ञान अवगत असतं पण इंग्रजी भाषेमध्ये जे कम्युनिकेशन आहे किंवा इंग्रजी भाषेमध्ये व्यक्त होण्यासाठीची जी कला आहे ती कला त्यांच्याकडे आत्मसात नसते आणि त्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी लूज होत असतो अशा परिस्थितीमध्ये सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना मार्गदर्शन करणारी एक चांगली संस्था म्हणून इंग्लिश झोन अकॅडमीकडे भविष्यामध्ये पाहिलं जाईल कारण हे तरुण मित्र जे सगळे उच्च शिक्षित आहेत एका ध्येयाने झपाटलेले आहेत आणि आपल्या ध्येय पूर्तीसाठी अनेक तरुणांना अनेक तरुणींना या विचाराच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम या इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेला आहे याचा मनापासून खऱ्या अर्थानं आनंद होतो आहे जहिंद इंग्लिश जय हिंद सिनियर कॉलेज आणि जहिंद हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या या परिसरामध्ये एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून सुरू होतो आहे मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून हजारो तरुणांच्या माध्यमातून एक इंग्रजीचं चांगलं प्रशिक्षण पूर्ण करून त्यांना भविष्याची वाट आपल्या इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून आपण दाखवाल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून तुम्हाला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा या अकॅडमीच्या सर्व संचालकांना देतो इंग्लिश झोन अकॅडमी आज रोजी धुळे शहरात दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आजपर्यंत इतिहास आहेत शहरातले लोक ग्रामीण भागात शाखा उघडत होती किंवा शाळा उघडत होते पण आमचा देवेंद्रने आज इतिहास घडवला आहे की त्याने ग्रामीण भागातून येऊन धुळे शहरात एक इंग्लिश दोन अकॅडमी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे आणि मागण्यात देखील चांगला रिझल्ट आहे त्यांनी विविध इंग्लिश संभाषणामध्ये भाग घेतलेला आहे त्यांना काही पुरस्कार विद्यार्थ्यांना मिळाले ते एकदम अत्यंत घरची परिस्थिती आलं असताना सामान्य परिस्थिती असताना त्या परिस्थितीचं कारण न बनता त्या परिस्थितीवर मात करून आज तो एक सी क्लास चालक मालक झालेला आहे तर अशा देवेंद्र सैन्याने आणि त्यांच्या सर्व टीमला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा अशी उत्तोत्तो प्रगती हो आणि धुळे शहरात अकरा शाखा स्थापन हो मी त्यांना शुभेच्छा देत नमस्कार माझं नाव देवेंद्र कमलाकर सेन्हाने मी इंग्लिश झोन अकॅडमी फागणे व धुळेचा संचालक आज मला आनंद होत आहे की सगळ्यांना सांगण्यात ही आज ग्रामीणमध्येच नाही तर शहरामध्ये सुद्धा इंग्लिश झोन अकॅडमीची सुरुवात झालेली आहे काय असतं प्रत्येक इंग्लिशमध्ये एक आहे बेटर लेट दॅन नेवर म्हणजे काय चांगलं करायला कधी उशीर झालेला नसतो आणि याच वा, वा वाट्यावर याच आशेवर म्हणून मी इंग्लिश झोन अकॅडमीला आता धुळ्यात घेऊन आलो आहे आणि आजपासून धुळ्यामधला कोणताही विद्यार्थी असो तो आपल्या ग्रुप डिस्कशनमध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये फेल होणार नाही मी असं आश्वासन देतो जो विद्यार्थी माझ्यापर्यंत पोहोचेल आणि इंग्रजी शिकेल त्या विद्यार्थ्याला हमखास इंग्रजी येईल आणि तो आ, विश्वात कुठेही जाऊ कोणत्याही भाषेवर जाऊ त्याच्यात त्याचं त्या, त्या, इंग्रजी या विषयावर प्रभुत्व चांगलं असेल आणि तो हवा त्या ठिकाणी राहू शकेल असं मी आश्वासन देतो म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः इंग्लिश झोन अकॅडमी धुळे जी जहीन सिनियर कॉलेजच्या समोर एक्झॅक्ट राजहंस हॉटेलच्या बाजूला आहे त्या ठिकाणी व्हिजिट करावी आणि आपलं इंग्रजी आयुष्य संपूर्ण पूर्ण करावं अशी मी अपेक्षा करतो धन्यवाद बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद